Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आता ह्या गरमीच्या सीझनमध्ये आपलं हे थंडगार सरबत इतकं सुंदर झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे, सगळेजण अगदी आवडीने पितील. आणि आता हे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हे सरबत खूप छान आहे, करून बघा, झटपट होणारं आहे. आणि ह्याचं आपण प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो आणि ते प्रीमिक्स आपण कधी पण वापरून हे अशा प्रकारे सरबत बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण प्रीमिक्स आणि हे सरबत कसं बनवायचं आहे ते. ह्या भयंकर गरमीमध्ये आपण आज एक खूप छान सरबत बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ही एक छोटी वाटी आहे, ही मी एक सेट केलेली आहे, त्याच्याने मी हे सगळं मेजरमेंट घेणार आहे. तर ही छोटी वाटी आपण भरून मी साखर घेतलेली आहे आणि वन थर्ड वाटी हे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण साखर घेतलेली आहे आणि कस्टर्ड पावडर पण घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडे काजू घालूया, थोडे पिस्ते घालूया आणि थोडे बदाम घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तीन चार वेलदोडे घालूया आणि आता हे आपण ब्लेंड करूया. आपण मिक्सरमध्ये आता आपण हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका कंटेनरमध्ये काढून स्टोअर पण करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ही पावडर वापरू शकतो. जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये काढून ठेवणार आहे. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूया आणि हे आपण स्टोअर करून ठेवूया आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे वापरू शकतो. आता थंड आता एका काचेच्या जारमध्ये आपण हे भरून घेतलं आहे. थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स पण घालून ठेवलेले आहे आणि आता हे बंद करून आपण जितके दिवस पाहिजे तितके दिवस हे स्टोअर करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे वापरू शकतो. मी दोन कप आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे वापरून बघूया. दोन कप दूध आता गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे थंडगार सरबत कसं बनवायचं ते बघूया. दोन कप दुधासाठी आपण हे दोन टेबलस्पून मिश्रण घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे सगळं डिझॉल्व करून घेऊया. आता आपण हे विरघळवून घेतलेलं आहे. दूध आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे घालूया आणि मिक्स करूया. आता दुधाला थोडीशी जरा उकळी येऊ दे. उकळी आली की आपण मग गॅस बंद करायचा आहे.
आता दुधाला उकळी आलेली आहे, वीज बंद करूया. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे थंडगार आता सरबत इतकं मस्त झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे आणि हे हेल्दीसुद्धा आहे. आता त्याच्यावरतून मी त्याला गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि ड्रायफ्रूट्सनी आणि आईस टाकून आपण हे आता सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.